राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 10 इथं आंतर कंपनी क्रीडा स्पर्धा उत्साहात पार पडली.
राज्य राखीव पोलीस बल या घटकातील खेळाडू, पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांच्या सहभागातून 37वी आंतरकंपनी क्रीडा स्पर्धा घेण्यात आली. यामध्ये athletics, kho kho, football, volleyball, handball, hockey, police कुटुंबियांकरता संगीत खुर्ची, बकेट बॉल टाकणं, लहान मुलामुलींकरता 60 मीटर धावणं आदी खेळ घेण्यात आले. यामध्ये प्रथम, द्वितीय येणाऱ्यांना प्रमुख अतिथी यांच्या हस्ते बक्षिसांचं वाटप करण्यात आलं. स्पर्धेची जनरल चॅम्पियनशिप ही जी कंपनीज अर्थात पोलीस निरीक्षक कुंभार आणि खेळाडू टीम यांना मिळाली. तसंच 37वी आंतरकंपनी क्रीडा स्पर्धेमध्ये चॅम्पियनशिप जिंकणाऱ्या जी कंपनीज कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी समादेशक विजयकुमार चव्हाण यांच्या हस्ते ध्वज प्रदान करण्यात आला. त्याचप्रमाणे सूत्रसंचालन इरपल्ले आणि जाधव यांनी केलं. समादेशक विजयकुमार चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली समादेशक सहाय्यक नानासाहेब मासाळ, सहाय्यक समादेशक महेश मते, पोलीस निरीक्षक DG Shedmake, Suresh Pote, खेळाडू, पोलीस कल्याण कार्यालय टीम आणि गटातील सर्व पोलीस अधिकारी आणि अंमलदार तसंच वर्ग 4 कर्मचारी यांनी परिश्रम घेऊन 37वी आंतरकंपनी क्रीडा स्पर्धा पार पाडली.